जय हिंद महाराष्ट्र. महाराष्ट्रामधील तमाम लाडक्या बहिणींची लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये मी सहर्ष स्वागत करतो. तर बघा, लाडकी बहीण योजनेबाबत सर्वात महत्त्वाची मोठ्या ठिकाणी अपडेट आलेले आहे. स्वतः अजितदादा यांनी सर्वात महत्त्वाची मोठ्या ठिकाणी घोषणा केली आहे. सर्व माता भगिनींसाठी खूप महत्त्वाची मोठ्या ठिकाणी बातमी असणार आहे. तर हा व्हिडिओ सर्व महिलांसाठी खूप महत्त्वाचा आहे. तर आवर्जून ह्या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्या लक्षामध्ये संपूर्ण माहिती येऊन जाईल की लाडकी बहीण योजनेमध्ये नवीन ठिकाणी कोणता बदल करण्यात आलेला आहे. प्लसमध्ये खूप साऱ्या अशा महिला आहेत की ज्या महिलांना आता एप्रिल महिन्याचे जे पैसे आहेत ते पैसे या ठिकाणी मिळणार नाही आहे. त्याचं कारणही तुम्हाला मी सांगितलेलं आहे की एप्रिल महिन्याचा जो काही हप्ता आहे तो हप्ता फक्त काही किंचित महिलांनाच मिळणार आहे. म्हणजेच तुम्हाला आता एप्रिल महिन्याचे जे पैसे आहेत मग ते तुम्हाला आता या ठिकाणी पंधराशे रुपये मिळणार आहेत की एकवीसशे रुपये मिळणार आहे याची तुम्हाला माहिती मी प्रोव्हाइड करणार आहे की डायरेक्ट तुम्हाला ठिकाणी तीन हजार रुपये मिळणार आहे त्याची तुम्हाला माहिती मी ॲक्च्युअलमध्ये प्रोव्हाइड करणार आहे. आणि हे जे काही पैसे आहेत तर हे पैसे फक्त कोणत्या महिलांना मिळणार आहे त्याची तुम्हाला संपूर्ण माहिती मी सांगणार आहे. आवर्जून व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, कारण महत्त्वाचा निर्णय देखील घेण्यात आलेला आहे. सर्वप्रथम सर्व माता भगिनींनी या व्हिडिओला लवकरात लवकर लाईक करायचे. ज्या महिलांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल अशा सर्व महिलांनी ताबडतोब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचे, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवर फ्रीमध्ये मिळणार आहे. कोणतीही नवीन अपडेट तुमच्याकडनं मिस होणार नाही आहे. म्हणून सर्वांनी लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे तुमच्या शेजारी किंवा तुमचे नातेवाईक किंवा तुमच्या ज्या बहिणी असतील, ज्या महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळत आहे अशा सर्व महिलांपर्यंत या व्हिडिओला आवर्जून शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा लाडकी बहीण योजनेबाबत ही अपडेट कळणार आहे. म्हणून सर्वांना नक्की हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. तर बघा, महत्त्वाचा निर्णय असा आहे की लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये कधी मिळणार हा प्रश्न या ठिकाणी विचारण्यात आला होता. तर अजितदादा यांनी महत्त्वाची माहिती दिली आहे की एकवीसशे रुपये हे लाडक्या बहिणींना कधी दिले जाणार आहेत. प्लसमध्ये तुम्हाला एप्रिलचा हप्ता कधी मिळणार त्याची तुम्हाला माहिती मी सांगणार आहे. तर बघा, जर तुम्ही बघितलं तर नवीन आलेल्यांना मान सन्मान देऊ पण जुन्या नेत्यांवर अन्याय होणार नाही याची काळजी घेऊ, असं वक्तव्य राज्याचे उप राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या ठिकाणी केलेलं आहे. आपला पक्ष सर्व जाती धर्मांचा आहे असे त्यांनी सांगितलेलं आहे. आता बघा काय म्हटलेलं आहे, तर लाडक्या बहिणी आणि वीज माफीची योजना आम्ही बंद केलेली नाही आहे, लक्षात घ्या. वीज माफीची आणि लाडक्या बहिणीची जी योजना आहे ती आम्ही बंद केलेली नाही आहे, ती चालूच राहणार आहे. ही सर्वात महत्त्वाची गुड न्यूज आहे. पुढे पुढची पाच वर्षे लाडकी बहीण योजना बंद करणार नाही असेही अजित पवार म्हटलेलं आहे. म्हणजेच लक्षात घ्या, पुढील पाच वर्षे किती जवळजवळ पुढील पाच वर्षे ही योजना बंद होणार नाही आहे. पुढील पाच वर्षे तुम्हाला पैसे हे कंटिन्युअसली मिळत राहणार आहे. म्हणून तुम्ही काळजी करू नका, तुम्हाला ठिकाणी पैसे या ठिकाणी घरपोच मिळणार आहे. पुढे बघा, अजित पवार अशा ठिकाणी म्हटले आहेत, माझी थोडी तारांबळ होते पण मी मार्ग काढतोय असंही त्यांनी सांगितलेलं आहे.
एकवीसशे रुपये कधी द्यायचा याचा निर्णय मी योग्य वेळी घेईन असेही अजित पवार म्हटलेलं आहे. म्हणजेच काय, त्यांनी घोषणा केली होती की एकवीसशे रुपये आम्ही देऊ, ज्यावेळेस आमची सरकार या ठिकाणी येईल त्यावेळेस आम्ही एकवीसशे रुपयाचं वाटप करू, एकवीसशे रुपयाचा हप्ता देऊ असंही त्यांनी सांगितलं होतं. तर त्यांनी काय सांगितलं, एकवीसशे रुपये कधी द्यायचा याचा जो काही निर्णय तो मी योग्य वेळी घेईन. म्हणजेच काय, योग्य वेळ आल्यावर मी घे घेईन असं त्यांनी सांगितलं आहे. प्लस मग त्यांनी हेही सांगितलं की ज्यावेळेस राज्याची आर्थिक स्थिती ही चांगली असेल त्यावेळेस आम्ही एकवीसशे रुपये ठिकाणी वाटप करू असंही त्यांनी सांगितलेलं आहे. दुसरी गोष्ट, ही योजना पुढील पाच वर्ष तरी बंद होणार नाही, लक्षात घ्या. म्हणजेच पाच वर्ष कंटिन्युअसली ही योजना चालणार आहे. पुढे बघा, इचलकरंजीच्या पाण्याबाबत मार्ग कसा काढायचा ते ठरवणार असल्याचंही अजित पवार यांनी म्हटलेलं आहे. इचलकरंजी महापालिका जी एस टी मुद्दा अजूनही तो सोडवला जाईल. आज प्रवेश केल केलेले आपलेच होते, मध्यंतरी कोण इकडे कोण तिकडे असं झालं असेही अजित पवार म्हणाले आहेत. उद्धव ठाकरे यांनी विधान विधानमंडळामध्ये काम केलं तर त्यांना त्या विषयाचा अर्थ समजेल, पाच दहा मिनटं हजेरी लावून काही समजणार नाही असंही ते म्हटलेलं आहे. आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरे किती वेळ उपस्थित होते, कुठलाही प्रश्न त्यांनी मांडला नाही असे अजित पवार म्हटलेलं आहे. सांगायचं हेतू असं आहे की ही जी काही योजना आहे तर ही योजना बंद पडणार नाही आहे. प्लस मग तुम्हाला एकवीसशे रुपये या ठिकाणी मिळणार आहेत, पण कधी ज्यावेळेस योग्य वेळ योग्य वेळ येईल त्यावेळेस मी निर्णय घेईल असे त्यांनी सांगितलेले, स्वतः घोषणा ते करणार आहेत. दुसरी गोष्ट की तुम्हाला एप्रिलचा जो काही हप्ता आहे तो कधी मिळणार आहे, तर एप्रिलचा हप्ता सहा तारखे ते दहा तारखेच्या दरम्यान तुम्हाला वा वाटप केलं जाणार आहे. सहा ते दहा तारखेच्या दरम्यान तुम्हाला एक, एक जे काही मित्रांनो एप्रिलचा हप्ता आहे तो वाटप केला जाणार आहे. आता एप्रिलचे किती रुपये मिळतील, तर एक एप्रिल महिन्याचे तुम्हाला आणखी पंधराशे रुपयेच वाटप केले जाणार आहे. कारण एकवीसशेचा जो काही निर्णय तो अजून आणखी झालेला नाही आहे. एकवीसशे रुपयाचा निर्णय कधी होणार आहे, ज्यावेळेस राज्याची आर्थिक स्थिती चांगली असेल त्यावेळेस आम्ही एकवीसशे रुपये वाटप करू. सध्या तरी आम्ही आणखी पंधराशे रुपयेच देणार आहोत असं त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे सहा ते दहा तारखेदरम्यान तुम्हाला पंधराशे रुपये मिळणार आहे. ही सर्वात महत्त्वाची मोठी अपडेट आहे. अपेक्षा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.